नावानं चांगलं.
बोला पुंडलिका वरदे हरी
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, भगवान की जय.
पंढरीनाथ पवन सूत्र
हनुमान महाराज की जय.
प्रभु रामचंद्र
चंद्र भगवान की जय.
बोला बोला बाळूमामाच्या
नावानं चांगलं.
निर्मळवया सुंदर पुतळी, काही ना तुडे हातातळी, उदरी गोर चंदनाची मळी, त्याची निर्मली मंदोदरी.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. सर्व ज्ञानवंत गुणवंत आदरणीय वंदनीय वयोवृद्ध तपोवृद्ध अधिकारी संपन्न श्रोते मायबाप माता मावल्या लहान थोर या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. संत सद्गुरू बाळूमामा यांच्याही चरणावरती साष्टांग प्रणिपात करून भक्त शिरोमणी हनुमानजी यांच्या चरणावरती लोटांगण घालून या ठिकाणी वैराग्य शब्दात कथेचं अनुसंधान.
वाचायचं का?
कथा गोड आहे, पण बघा,
तुला काय झालं?
देव भक्त आणि नाम.
तू विसरलीसच माझ्या.
भगवान शिवशंकराचे श्रेष्ठ भक्त मातृभक्त राजा रावण महाराज ज्यावेळेस देव प्रसन्न झाल्याच्या नंतर काय मागावं, मागणी अशी केली. पार्वती मातेने विष्णूचा धावा केला आणि सोडवण्याकरता ज्यावेळेस विष्णू नारायणाला पाचारण केलं त्यावेळेस विष्णून ही लीला आपली त्या ठिकाणी रचल्या गेली. दोन गुराखी झाले गाई राखणारे गणेश महाराज आणि कार्तिक स्वामी. ब्राह्मणाचं एक जणांना रूप घेतलं आणि सांगितलं, महाराज यदि तुम्हाला दिलंय ती हे काही योग्य नाही, ही महादेवाची पार्वती नाही. पुन्हा देवाला संकट पडलं, हा बाबा परत आला. बघा आपल्यापासून खरं काय जातंय आणि खोटं कसं आपल्या हातात येतंय. आता सुरुवातीला महादेवानं दिलेली पार्वती खरी होती का नाही? खरी नव्हती? खरीच होती म्हणा. पण हे ठकविलं कोणी? देव ठकविणारच आहे. हा, तो आपल्याला ठकवितोच महाराज, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून त्याचं नाव आहे शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम तयाना बाधी क्रोध काम, एका जनार्दनी शिवन निवारी कळी काळाचे भेव. नुसता मनाय महादेव भोळा आहे, पण लवकर प्रसन्न होणारी देवता म्हणजे महादेव. म्हणून तर सध्या भक्ती कुणाची चालू आहे? महादेवाची. बरोबर आहे का नाही? प्रसन्न होणाऱ्या महादेवाची भक्ती करा, पण करा जरूर करा, पण जो महादेव प्रसन्न होतोय त्याची भक्ती करा. नाही तर त्याला सर्दी व्हायचा टाइम झालाय आता, त्याच्यावर पाणी वतू वतू पाणी वतू वतू 12 महिने तो महादेव वालाच.
बरोबर आहे का नाही? महादेवाला प्रश्न पडला, हे गिराईक परत गेलं, म्हणले देवा तुम्ही मला ठकविलं, फसविलं, खरी पार्वती म्हणले तुम्ही लपवून ठेवली आणि दुसरीच मायावी माझ्या स्वाधीन केली. देव म्हणले याच्या लक्षात आलं, बरं झालं. स्वतःच्याच अंगाला जी उटी दावलेली होती का, मळ काढली, हातावर घेतली महादेवानं आणि काय केलं?
श्री विष्णूचे उदोदरे सुगंध चंदन करे, विष्णू मध्यगी जन्मली नारी मंदोदरी त्या हेतू.
मग ज्यानं ही कृती रचली का त्याला हे सर्व कार्य करावं लागतंय महाराज. आता हे महादेवाकडे जाण्याच्या अगोदर विष्णू नारायणानं ही सर्व कृती केली. म्हणले हे गिराईक जाणार आहे, खऱ्या पार्वतीला तिथे ठेवणार आहे आणि दुसऱ्या पार्वतीची मागणी करणार आहे. त्याच्या अगोदर कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळकंठी वैजयंती असं ज्यांचं स्वरूप आहे, विष्णू नारायणानं आपल्या अंगाची उटी काढली, त्याची मळ हातावर घेतली आणि म्हणून मंदोदरी. तिची निर्मिती कशी झाली? मंद उदरी. मंद उदरी, जिचं पोट कसं आहे बघा, मंद म्हणून ते नाव पडलं मंदोदरी. आपल्याकडे बरीच प्रथा आहे, मंदोदरी म्हणजे बिनकुळी, असं आहे का? आख्यायिका काय जन्माची ती मंदोदरी. आणि म्हणून म्हणले तिची निर्मिती विष्णू नारायणानं केली. आता देवानं ज्यांची निर्मिती केली, पाच पतिव्रतामध्ये मंदोदरीचं नाव आहे, पाच पतिव्रतामध्ये सीतेचं नाव आहे, पाच पतिव्रतामध्ये कुणाचं नाव आहे? द्रौपदीचं नाव आहे, पाच पतिव्रतामध्ये अहिल्याचं नाव आहे, पाच पतिव्रतामध्ये तारा राणीचं. बरोबर आहे का नाही? त्या पाच पतिव्रत आहेत महाराज. मग तसं मंदोदरीची निर्मिती किंवा त्या ठिकाणी ही सर्व कृती विष्णू नारायणानं केली. आता सोडवायचंय कुणाला, संकट कुणाचं निवारण करायचंय? देवाचा धावा केल्याच्या नंतर तसा करायचा, तेव्हा देव धावून येतो. खाली बसा, हा इकडे येऊ नका म्हणते, खाली बसा तिथंच, माय खाली बसा, पुढे येऊ नका, कॅमेरा चालू आहे. मेरे देश की धरती रिकामी भरती, निहरे देवा लवकर भरती. भारत माता तुझे कुछ नहीं आता. ये बहिऱ्याची वरात, आंधळ्याची वरात बाहेराच्या घरात. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग बोल. ही कृती विष्णू नारायणानं केली मायबाप, कारण पार्वती मातेची सोडवणूक करायची. धावा कुणी केला होता? पार्वती मातेने केला होता. कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सकया लावियेला.
अशी अर्थ हाक मारल्यावर देव येईल का नाही? धावून आले का नाही विष्णू नारायण? किती षडयंत्र रचलं, म्हणजे भक्ताला सोडवण्याकरता देव एवढं करू शकतो. पण भक्तही त्या क्वालिटीचा लागतोय. हा, भक्ताची भक्ती त्या क्वालिटीची लागते. या पार्वती माता म्हणले यांचं काय नाही, उठलं की सुटलं, कुणालाही वरदान आणि कुणालाही जा घेऊन म्हणायचं, मागचा पुढचा विचार नाही. म्हणून तर म्हणतात का नाही माता मला आमच्यासारख्याला म्हणतात ज्यांना असं वेळ लागलं की हे काय नाही, रोज उठतंय की सुटतंय, घर नाही दार नाही, काही बघत नाही. तशी अवस्था भगवान शिवशंकराची होती. म्हणून हे सर्व कृती, हे सर्व कार्य विष्णू नारायणानं केलं. मंदोदरी मातेची जशाला तशी देहाची काया निर्मिती केली. त्या ठिकाणी काय झालं?
मज समवे मुष्टी माझारी या लागे म्हणते मंदोदरी, विषय तृष्ण नाही उदरी, मंदोदरी तेन नावे.
विषय तृष्णा नाही उदरी, मंदोदरी तेने नावे. हा, आणि माज समावे, बरोबर आहे का नाही? हा, मुष्टी माजारी, जिची कंबर असणारी बारीक आहे, व्याकरण सांगते, शब्द सांगतात नाथबाबाची, म्हणून तिचं नाव मंदोदरी. आणि म्हणून म्हणले जिची असणारी लहानशी ती काही माज आहे ती मुठीमध्ये भगवान विष्णू नारायणाच्या तयार झाली. जिला तयार केलं बघा, जिचा जन्म देवाच्या हस्ते झाले तिला विषय, आपला जन्म देवाच्या हस्ते झाला का? <laughs> आपल्याकडे विषय आहेत का नाही? डोळे तुम्ही घ्या रे सुख, आपल्याकडे सगळे विषयच आहेत, बरोबर आहे का? आपण विषयातच गुंतलेलो आहे. म्हणून जिच्या अंतकरणामध्ये विषयाची अभिलाषा नाही का, म्हणून तिचं नाव मंदोदरी. नावात बी ख्याती असती बरं का, पण नावासारखं माणसानं कर्म करावं लागतंय, बरोबर आहे का नाही? नाही तर नाव म्हणले गंगा आणि घरात <laughs> नाव निर्मळा आणि घरात सगळ्या वस्तूला बुरा आला, असं जमतंय का नाही? नावाप्रमाणे, बरोबर आहे का नाही? राम, किती नाव सुंदर आहे का नाही? श्रीराम राम, पण दिवसभर दुसरं काहीच करीत नाही काम, आणि दिवसभर राहतो सारखा जाम, त्याचं नाव जमल का मायबाप? असं नाही. तसं मंदोदरी हे नाव कशामुळे पडलं? नाथ बाबा या मंदोदरी मातेची जन्मकथा सांगू लागले.
जे जन्मले विष्णूचे करी, संकल्प विकल्प नाही उदरी, या लागी म्हणते मंदोदरी, शोभा सुंदरी शोभता.
शोभा सुंदरी शोभत, या लागी म्हणती मंदोदरी, संकल्प विकल्प नाही उदरी. आपल्याकडे सारखे संकल्पच विकल्पच चालू आहे. पुढं कोणतरी चालला की कशाला चाललाय की काहीतरी आणायचं चाललाय की, हे विकल्प आपल्याकडे, बरोबर आहे का नाही? आपल्याकडे संकल्प असतात. संकल्प विकल्प पावेविल सिद्धी, जरी राही बुद्धी त्याचे पायी. त्याच्या पायी बुद्धी आपली ठेवली तर आपले संकल्प विकल्प सर्व असणारे सिद्धीला जातात. तसं ज्यांच्या उदरामध्ये म्हणले संकल्प विकल्प नव्हते, कारण काय तर विष्णू नारायणाने यांचे काय केली होती, त्या ठिकाणी असणारी निर्मिती केलेली होती, किंवा विष्णूच्या हातामध्ये मंदोदरी मातेचा जन्म झाला होता, म्हणून त्यांना मंदोदरी हे नाव आहे. नाथ बाबा सांगू लागले.
नयन वंदन श्रवण ग्रहण रूपरेखा ठाण मान, गुण गंभीर्य वंद भान, श्री समान करी विष्णू.
श्री समान करी विष्णू. नयन मधुरम, बरोबर आहे का नाही? हा? नयनम मधुरम, अधरम मधुरम, बरोबर आहे का? हे सगळं मधुर पाहिजे बरं का. डोळे गोड, मुख गोड, कान गोड, हे सगळं जर गोड केलं देवा करता तर देव आपल्याला प्रसन्न व्हायला वेळ लागत नाही. अशी निर्मिती विष्णू नारायणानं केली. यांचं सर्व असणारं म्हणले सर्व काही स्त्रीरूप, ज्या ठिकाणी असणारी स्त्रीची काया, स्त्रीचा देह विष्णू नारायणानं आपल्या कौशल्यानं निर्माण केला.
विष्णू लागवी तात्काळी ऐसी निर्मळानी पुतळी, घातली शिवसैन्याची तळी, तेजे ओवाळी शोभत.
हो, आणि मग ही सर्व म्हणले अशी ही पुतळी तयार केली, पुतळा तयार केला, स्त्रीचा देह आणि भगवान शिवशंकराच्या मंचकाखाली नेऊन विराजमान केले, जेणेकरून ह्यो बाबा आल्यावर म्हटला का नाही, ती काय खरी.